Valsang Wada यांच्या Fantoosh Water Parkचा मोठ्या थाटात शुभारंभ. Solapur अक्कलकोट रोडवरील वळसंग टोलनाका परिसरात Valsang Wada यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोमवारी सायंकाळी पार पडले. यावेळी अफजलपूर मठाचे मठाधिपती श्री विश्वराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते फीत कापून कोनशिला अनावरण करून दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यशस्वी उद्योजक बनण्यासाठी ध्येय, जिद्द, चिकाटी आवश्यक आहे. कष्ट करा, ध्येय ठेवा, यशस्वी उद्योजक व्हा. उद्योग कितीही छोटा किंवा मोठा असला तरी त्याची लाज न बाळगता पुढे जाता आलं पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनील बाबानगरे हे आहेत, असं आशीर्वचन शुभारंभ प्रसंगी अफजलपूर मठाचे विश्वराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामींनी केले.
ಬಹುಶಃ ಟೈಮ್ ಭಾಳಷ್ಟಾಗ್ಯದ. ಇವ್ರು ಯಾವಾಗ ಬಿಡ್ತಾರೋ ನಾವು ಯಾವಾಗ ಊಟ ಮಾಡಿ ಹೋಗೋಣ ಅಂತ ನೀವು ಕೂತೀರಿ. ನಾ ಏನು ಭಾಳ ಮಾತಾಡಂಗಿಲ್ಲ, ಒಂದೇ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿ ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಇಲ್ಲಿ ತನಕ ಇಲ್ಲಿ ತನಕ ಎಲ್ಲರೂ ಭಾಳ ಸುಂದರವಾಗಿ ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸುನೀಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಮೊದಲು ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಧಾಬಾ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ರು. ಆ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೇನೆ. ಅದಾದ ಬಳಿಕ ವಳಸಂಗ್ ವಾಡಾದ ಉದ್ಘಾಟನೆ ಸಮಾರಂಭಕ್ಕೂ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದೀನಿ. ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಒಂದು ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಪೂಲದ ಉದ್ಘಾಟನೆ ಕೂಡ ನಾ ಬಂದೀನಿ. ಯಾಕೆ ಬಂದೀನಿ ಅಂತಂದರೆ, ಅವರು ಎಂಥ ಅವರ ಫ್ಯಾಮ್ಲಿ ಎಂಥದ್ದು ಅಂತಂದರೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂಥ ಫ್ಯಾಮ್ಲಿ. ಅವರ ತಂದೆಯವರಾಗಿರುವಂಥ ಬಸಣ್ಣ ಬಾಬಾನಗವರು, ಅವರ ತಾಯಿಯವರು ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂಥ ವ್ಯಕ್ತಿಗಳು. ಅವರ ಉದರದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರುವಂಥ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಎಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತಂದ್ರೆ, ನಿಜವಾದ ವಳಸಂಗ್ ಸುಪುತ್ರ ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಸುನೀಲ್ ಬಾಬಾನಗರ ಅಂತಂದ್ರೂ ಕೂಡ ತಪ್ಪಾಗಂಗಿಲ್ಲ. ನೋಡ್ರಿ, ಒಬ್ಬರಿಂದ ಕೇರಿ ಪಾವನ, ಒಬ್ಬರಿಂದ ಊರ ಪಾವನ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಅವ್ರು ಎಂಥ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತಂದ್ರೆ ವಳಸಂಗ್ ವಾ ವಳಸಂಗ್ ಊರ ಎರಡರಿಂದ ಪ್ರಸಿದ್ಧಿ ಅದ.
यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, युवा नेते रमेश पाटील, शावर अँड टॉवरचे संचालक विश्वराज चाकोते, युवा उद्योजक यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशैल दुधगी, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, आर्किटेक्चर संतोष भंडारे, मल्लीनाथ बाबानगरे, वेदमूर्ती पंडित हिरेमठ, बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महास्वामीजींची पादपूजा सुनील बाबानगरे आणि अनुपमा बाबानगरे यांनी केली. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन बाबानगरे परिवाराच्या वतीने करण्यात आला. यावेळी बोलताना माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
कष्ट करायची तयारी पाहिजे. त्यांनी एम पी एस सीची तयारी करत होते.
फार जण U P S C, M P S सीची तयारी करतात, पण त्याच्यामध्ये उत्तीर्ण होत नाही किंवा प्रावीण्य मिळत नाही. शेवटी काकांचं त्यांनी ऐकलं आणि सांगितलं की बुवा मला हे करायचं आहे, दहावा का टाकायचं आहे. शेवटी माणसाची जी इच्छा असते, आकांक्षा असते, तेच करायला पाहिजे. पण आजकाल आपण पालक वर्ग काय करतो, मुलांना तू हेच व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे, I S व्हायला पाहिजे, असं जबरदस्ती करतो आपण. ते ते उपयोग होत नाही. म्हणून त्याची स्वतःची इच्छा काय, त्याच्यामध्ये तो काय करू शकतो, हे त्यांना प्रोत्साहन दिलं तर निश्चितपणे चांगलं चित्र निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. हे आपण वळसंगवाड्याच्या निमित्ताने आज पाहत आहोत आपण.
या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयी सुविधांनी हे वॉटर पार्क असल्याचे सुनील बाबानगरे यांनी सांगितले. यावेळी बाबानगरे परिवार यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर ग्राहकांनी उपस्थिती लावून शुभेच्छांचा वर्षाव केला.
अक्कलकोट वरून जर Solapur ला निघाला असेल कोणी आणि फोनवर जर कोणी विचारत असेल एक जेवणाचं चांगलं शाकाहारी हॉटेल सांगा, तेव्हा प्रत्येक जण सांगतो पहिला टोल नाका सोडल्यानंतर रॉंग साईडनं जायचं, चारशे मीटरवरती तुम्हाला हॉटेल लागेल, ते म्हणजे Valsang Wada. म्हणजे आयुष्यात आणि मला वाटतं या जगामध्ये पहिल्यांदा असं घडतंय, रॉंग टर्न घेऊन राईट प्लेसला जाणारं हॉटेल म्हणजे Valsang Wada.
सर दिवस रात्र एक केले, मला करायचंच आहे, माझं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे, असं ध्येय त्यांनी ठ-, ठरवलं. म्हणतात ना, बोनापार्टचं म्हणणं आहे, the word is impossible, impossible nothing in my life dictionary. म्हणजे अशक्य अशी कोणती गोष्ट नाही की जे आपण करू शकत नाही सहज, पण त्याला करण्यामागे दिवस रात्र एक केलं पाहिजे, जसं सरांनी केलेलं आहे. सरांचं जे आज जे स्वप्न आहे ते पूर्ण झालेलं आहे सरांचं स्वप्न.
या सोहळ्यास वळसंग पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेवणसिद्ध प्याटी यांनी केले,
केवळ विभूती लावलेला बघितला तर एवढा मोठा घरापर्यंत सोनं मिळाला. आपण स्वतः विभूती लावल्यानंतर किती मिळत असेल, असा हा सुनील बाबानगरे आहे. आणि हा सुनील बाबानगरे असंच पुढं जात जाणार. आमच्या सर्वांच्याकडून तुला मनापासून शुभेच्छा देतो.
तर सूत्रसंचालन बमलिंग चिट्टे यांनी केले.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.